नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. काय बनवते गायत्री आज जेवणाला?
चिकन.
चिकन बनवते. तर ते अरे ते काकीन ते भेटले होते, ते बोलते की सिलेंडर पाहिजे का तुम्हाला, म्हणे त्यांच्याकडे सिलेंडर भरलेला आहे.
असं सांग, असं सांगतात जसं काही जेवायला बोलवलंय का?
<laughs> अरे जेवायला नाही ते मित्रांनो, आमच्याकडे कसं म्हणजे एकच आपला गॅस सिलेंडर जो असतो ना, <laughs> एकच काकी नाही, एक काकी नाही, ते आमच्याकडे ना ते गॅस म्हणजे एकच सिलेंडर येतो.
मग वाटलं काय एकच काकी आपल्याकडे. काय पण बोलतायत तुम्ही पण
तर आम्हाला जर लागला ना, म्हणजे जर संपला ना, तर ते बाजूला काकीन ते राहतात.
का हो? एक काकीना आपण एकच वापरतो.
अरे एक काकी बाबा, काय तू ऐकत पण नाही मी काय सांगतोय ते. मी तिकडनं ऑफिसमधनं येत होतो तर ती काकी रस्त्यावरती भेटली मला.
हा? मग काकी रस्त्याने भेटणार, कुठे भेटेल?
अरे यार, ते मार्केटला जात होते तर सांगत होते.
मग मार्केटलाच जाईल ना काकी, काय गावात आहे ना, कुठे भेटेल?
ए यार गायत्री, मला बोलू दे ना यार, तू असं काय करते, पूर्ण तर ऐकून घे तू.
हा बोला बोला.
ती काकी बोलली की अं, दादा म्हणे तुम्हाला जर सिलेंडर पाहिजे असेल ना तर माझ्याकडे एक्स्ट्रा भरलेला आहे, तुमच्याकडे कसं एकच सिलेंडर आहे.
काकी बोलणार नाही मला काय सांगणार.
म्हटलं <laughs> ए, गायत्री तू गावी जाते तर माझं मला टेन्शन देऊ जाते तू.
काकी बोलणार नाही तुम्हाला काय समजेल? काय टेन्शन झालं तुम्हाला?
हा मग सिलेंडर वगैरे संपला तर?
तुम्हाला काय त्याच्यावर बसायचं?
अरे मला मला त्याच्यावर नाही बसायचंय, सांगतोय तुला की सिलेंडर संपला तर मला पण थोडंफार आमलेट बिमलेट बनवायला काहीतरी लागेलच ना.
हम्म. काय सांगता? सिलेंडरवर नाही बनवत, गॅसवर बनवतात.
आ ए बाबा, तुम्हाला पूर्ण येड्यात काढते गायत्री तू.
सिलेंडर लावायचा असतो तिथे. हम्म.
ठीक आहे मग जर बघ संपला ना उद्यापर्यंत संपून जाईल का उद्या?
कशाला संपेल?
हा नाही संपणार ना?
नाही संपणार.
पण असा तुझा अंदाज नाहीये का असं कधी संपतो काय संपतो?
नाही, मी काय त्याच्यात घुसलेली?
<laughs> तू त्याच्यात नाही घुसली.
काय भूषण, काय बी बाता करताना असं नाही बोलायचं.
अरे तू त्याच्यात नाही घुसली, सांगतोय गायत्री, म्हटलं सिलेंडर आता.
सिलेंडर आता मी आता तेवीस तारखेला लावलाय ना, तेवीस तेवीस एक महिना झाला.
हा
आता किती नववा महिना चालू आहे? नाही नाही दहावा आहे ना हा चालू की नववा आहे?
हा हा दहा दहावा महिना आहे ना. ए नय कुठला चालू आहे?
दहावा आहे. हा दहावा आहे, ऑक्टोबर दहावा आहे ना.
ऑक्टोबर आहे ना. हा
मी नवव्या महिन्यात लावला होता, तर आता तेवीस तेवीस एक महिना झाला.
हा हा
आता काय तारीख आहे आजची? तीस आहे, एकतीस आहे.
एकतीस तारीख आहे ना आज. हो.
हा तर मग आता हे झाले किती दिवस? तेवीस आणि किती आठ दहा दिवस झाले, तर मग दीड महिना जातो आपल्याला.
आ दीड महिना जातो का?
हम्म, पुढच्या महिन्यात संपेल.
हा का?
हम्म. हा का काय गोष्ट सांगते.
गायत्री, अं, सीता माता कोणाची मुलगी होती माहिती आहे का तुला?
हा सीता माता, सीता माता मुलगी
<laughs> कोणाची मुलगी होती सांग.
सीता माता जनक राजाची.
हा हा जनक राजांची, बरोबर.
बरोबर आहे. हा बरोबर आहे ना पण?
कसं आहे माहिती जी, हो बरोबर आहे. ते कशी स्टोरी माहिती आहे का गायत्री?
हम्म.
म्हणजे बघ, काही ठिकाणी असं पण म्हणलं जातं की सीतामाता ही रावणाची मुलगी होती.
हा
अं, तेव्हा आपल्या जनक राजांनी तिला म्हणजे अं, पेटीमध्ये जेव्हा नांगरताना सापडली होती सीतामाता, तर त्या पेटीमध्ये अं, सीता होती, तर त्यांनी दत्तक म्हणूनच स्वीकारली होती जनक राजांनी, बरोबर.
हम्म. हा
आता काही स्टोरी मी असं वाचल्या आहेत ना, म्हणजे बऱ्याच जणांनी पण सांगितले आहेत की अं, रावणाची स्टोरी कशी होती माहिती आहे तुला? सांगू का मी?
जेव्हा त्या रावणाच्या लंकेमध्ये ते ऋषीमुनी असायचे ना गायत्री त्या टायमाला, म्हणजे मी गुगलला पण सर्च केला, गुगलला पण वाचलं मी.
हा.
तर मित्रांनो तुम्ही पण गुगलला सर्च करून बघता, तिथं पण अशी स्टोरी म्हणजे सांगतात ते की म्हणजे आता खरं आहे की खोटं आहे ते माहीत नाही, पण ज्यांना खरोखर जर काही गोष्टी माहीत असेल तर त्यांनी कमेंट्स करून नक्की सांगा. आता काही ठिकाणी असं म्हणतात, मी गुगलला पण वाचलं तर गुगलला पण असं म्हणतायत की जेव्हा म्हणे रावणाच्या लंकेमध्ये ते ऋषीमुनी यायचेत ना गायत्री, म्हणजे भोजन बोल बोलायचेत ना त्या टायमाला, ते करण्यासाठी जेव्हा यायचेत ना त्या टायमाला ऋषीमुनीने सांगितलं होतं की जर म्हणे तुमच्या लंकेमध्ये मुलगी जर जन्माला आली तर तुझा विनाश हा नक्कीच राहील म्हणे, ज्या दिवशी तो या घरामध्ये म्हणजे या लंकेमध्ये मुलगी जन्माला आली तर, असं होतं.
हम्म. मग आता काय? हा. हम्म.
तर रावणाला बरोबर मुलगीच जन्माला येते, त्याच्यानंतर मग रावण सगळा प्लॅन करतो ते मुलगीला मारण्यासाठी, म्हणजे जी आपली सीतामाता असते ना तिला मारण्यासाठी सगळा प्लॅन करतो रावण.
हा. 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 हा.
मग रावण एक दिवशी मग त्यांचे जे सैनिक होते, रावणाचे सैनिक, त्यांना घेऊन त्या पोरगीला एका पेटीमध्ये टाकतो आणि नंतर तिथं ते एका शेतामध्ये पुरून देतो. मग आपले बघ म्हणजे विचार कर काय परिस्थिती असेल.
हा.
आणि तेव्हा जनक राजा होते ना त्या टायमाला नांगरणी कर करत होते शेतामध्ये, तर नांगरणी करता करता त्यांना ती पेटी सापडली.
हा. हा.
तर त्या पेटीमध्ये ते लहान बाळ होतं, म्हणजे आपली सीतामाता होती त्या टायमाला. म्हणजे अशी पण एक स्टोरी आहे.
हम्म.
आता बरेच जण आता कुठ कोण कुठल्या प्रकारे सांगते, कोण कुठल्या प्रकारे सांगते. मी तर आपलं गुगलला सर्च केलं दुपारी सहज, म्हटलं बघू म्हटलं काय आहे काय नाही विषय, तर गुगलला पण मी नक्की सर्च केलं तर गुगलला पण या आज विषय येत होता. म्हटलं जाऊ दे आता कितपत सत्य आणि कितपत खोटं आहे, कारण की आत्ताच्या ज्या रामायणामध्ये सांगितलं गेलं ते जनक राजाचीच मुलगी आहे एवढंच म्हणजे मान्य आहे सर्वांना, बरोबर की नाही. पण आता बरेच जे जुने पुराणे जर रामायण वाचलेत ना जुन्या गा म्हणजे लायब्ररीमधले, तिथं पण असं सांग सांगितलं गेलं आहे त्या पुस्तकांमध्ये. पण आता मित्रांनो तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा, जर म्हणजे माझे व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटत असेल तुम्ही एकदा गुगलला सर्च करा तर खरं आहे का खोटं आहे. ज्यांना सगळ्या गोष्टी नक्की माहीत असतील ना त्यांनी मला कमेंट्स करून नक्की सांगा की काय सत्य परिस्थिती आहे काय नाही. म्हणजे मला पण बऱ्याच दोन तीन जणांनी सांगितलं होतं की सीता ही रावणाची मुलगी आहे आणि ती अशी स्टोरी होती ती. ठीक आहे, तो एक भाग वेगळा झाला आता. गायत्री तू आता दोन तारखेला जाणार आहेस, मग रिटर्न कधी येणार आहेस तू?
हा.
बावीस तारखेला ना?
डिसेंबरला.
हे डिसेंबर वगैरे काय नाही गायत्री, तू डिसेंबर वगैरे नको करू.
हा, रडू नका देऊ आता सांगायचं.
<laughs> नाही मी रडत बिडत नाही. अरे मला अचानक अशी स्टोरी आठवली, मी गुगलला सर्च केलं ना तर वाचलं वगैरे मी, म्हणजे आपल्या रामायणाबद्दल म्हणजे मला पण बऱ्याच गोष्टी माहिती होत्या, तरी आपलं म्हणजे डाऊट होता मला, तर थोडाफार गुगलला सर्च करून बघितलं. आता गुगलमध्ये पण सगळं खरंच असतं हे पण बरोबर नाही ना, बरोबर की नाही?
हम्म. बरं.
ठीक आहे, आता आपल्याला कमेंट्स नक्की येतीलच, म्हणजे क कुणाची मुलगी होती तर जनक राजाचीच मुलगी आहे हे तर नक्कीच आहे, त्यांनी दत्तक म्हणूनच घेतली, बरोबर की नाही?
तुम्हाला
ठीक आहे. काय झालं का मग तुझं जेवण बनवून झालं?
भाजी बनवते आता.
भाजी बनवते ना, ठीक आहे.
मसाला दळायचा आहे.
मसाला दळायचा आहे. मग काय दहा वाजून देशील तू?
मिक्सरला तर बारीक. आता जेवण बनवते. काय दहा वाजून देशील?
हा मग
आता किती वाजले? आठ पण नाही वाजले अजून.
साडेसात होऊन गेलेत ना.
हा, मग तुम्हाला आठ वाजता जेवण पण होईल आज.
साडे आठ वाजता भात पण बनवून झाला का?
झालं, भात बनवून, चपात्या, आता भाजीच बाकी आहे.
अच्छा, मला सुरतवरनं काय घेऊन येशील मग गायत्री?
तुम्हाला सुरतवरून नाही.
हा हा काय घेऊन येशील? <laughs> काय भेटतं तिथं?
तिथं
समोसे भेटतात?
नाही, तिथं कपडे भेटतात. कपडे घेणार?
ए कपडे हा, काय कपडे? जिथं मुंबईमध्ये प्राईज आहे तेवढ्याच प्राईज नाही सुरतला म्हणून कपडे भेटतात.
सुरतला एक नंबर आहे कपड्यांच्या ह्याच्यात, माहिती का?
हा का?
हा, काही पण काय सांगता. नाही, तुम्हाला आहे ना ते काळे काळे काय बोलतात, शिंगोळा.
हम्म. शेंगोडा.
शिंगोळी ते नसतात ते काळे काळे, माहिती ना? ते रंगाच्या यात्रेत भेटतात, ते पाच ते घेऊन येऊ तुम्हाला.
हा ते बरोबर. हा हा. हम्म, चालेल चालेल. लग्नाला लग्नाला येऊ का नको मी?
नाही, घरीच राहायचं.
घरीच राहू काय?
मी घेऊन येईल तिकडनं, काय राहिलं ना तिथं उरलेलं ते सगळं उचलून आणेल तुमच्यासाठी.
<laughs> हा, मला व्हिडिओ कॉल करून द्यायचा ना, मी अक्षता इकडनं टाकून देईल ना.
नाही नाही, तिथं राहायचं, अक्षरशः नाही टाकायचं तुम्ही.
नाही.
दरवाजा दरवाजा बंद करून घ्यायचा, हा पण नाही आपण झोपून घ्यायचं.
<laughs> हा हो, चालेल चालेल चालेल.
ठीक आहे. हा,
चल बाय बाय कर गायत्री मग.
चालेल, बाय बाय.
भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा, भेट मी नाही, तुम्ही राहा.
पुढच्या व्हिडिओमध्ये मी राहणार, तू नाही राहणार?
मैं कल रह के चली जाऊंगी, तुम देखते रहियो, मैं चली जाऊंगी अभी.
नाही ना, उद्याचे दिवस आहेस ना तू अजून. <laughs> पण उद्याचे दिवस आहेस का नाही तू?
ना, नाही नाही, मी नाही बनवणार.
नाही येत?
नाही,
असं नको करू ना, उद्याचे दिवस राहून जा.
मला राग येतोय.
<laughs> राग येतोय तुला? हा ठीक आहे, चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. गायत्रीचं परत उद्याचे दिवस राहणारच आहे. चल बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय बाय.
चला बाय बाय मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.